नमस्कार, मी Vinod Rathod आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. मित्रांनो, आजचा जो विषय आहे फार महत्त्वाचा आणि फार भारी विषय आहे. तो विषय काय आहे बघा, बोर्डवरती मी लिहिलेलाच आहे. 1 जानेवारी 2026 पासून ज्याही काही सरळ सेवा परीक्षा आहे गट क च्या, त्या MPSC कडे वर्ग करण्यात आलेल्या आहे. म्हणजेच MPSC गट क ची परीक्षा घेणार आहे 1 जानेवारी 2026 पासून. भरपूर विद्यार्थ्यांचे कॉल आणि SMS आले, त्याच्यावरून हा डिमांड वरून मी व्हिडिओ बनवतोय की सर परीक्षेचं स्वरूप कसं असेल, सिलेबस काय असेल, मुख्य परीक्षा असेल का, याची मुलाखत असेल का, अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये आहे, निगेटिव्ह मार्किंग असेल का, वगैरे वगैरे वगैरे. त्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आज मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. आणि याचा श्री गणेशा सुद्धा झालेला आहे, एक जाहिरात सुद्धा आलेली आहे. ती जाहिरात कोणती आहे तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. व्हिडिओ जास्त मोठा नाही, स्किप जर केला तुम्ही तर तुमचं नुकसान याच्यात तर नक्की होईल, काही शंका नाही. बघा, 1 जानेवारी 2026 पासून गट क, इथे लक्षात ठेवायचं गट क, कसली गट क सरळ सेवा भरती MPSC कडे वर्ग. फॉर एक्झाम्पल काय, तलाठी. तलाठी कोणती आहे, गट क आहे. भरपूर लिपिकच्या गट क असतात आणि MPSC गट क पण आहे क्लरिकलच्या. या सगळ्या परीक्षा MPSC घेणार आहे. तर परीक्षेचे नेमके स्वरूप कसं असेल याच्यावरती फार विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे आणि आयोगाने अजूनपर्यंत तसं काही स्वरूप स्पष्ट केलेलं आहे का नाही, पण एक अंदाज बांधून आपण सांगू शकतो की स्वरूप कसं असेल परीक्षेचं. याच्यामध्ये एकच परीक्षा असेल, ओनली एक परीक्षा. आता ती परीक्षा असेल 100 प्रश्न 200 गुण अशी परीक्षा असेल आणि 1 तासाचा हा पेपर असेल. हे अंदाज कशावरून मानला आपण, कारण MPSC मार्फत 2 सरळ सेवा परीक्षा घेतल्या जायच्या, परंतु आता त्यांनी राज्यसेवेमध्ये ते मर्ज केलेले. ते म्हणजे काय, CDPO आणि उप शिक्षण अधिकारी ह्या 2 परीक्षा MPSC मार्फत सरळ सेवेमार्फत घेतल्या जायच्या. यांचं स्वरूप कसं होतं, एक परीक्षा असायची 100 प्रश्न, त्याच्यामध्ये तुम्ही पात्र झाल्यानंतर 50 मार्काचं तुमचं ओरल असायचं, इंटरव्ह्यू असायचं, अशा पद्धतीने याचं स्वरूप होतं. मग याचा जर विचार आपण केला तर इथे एक 100% असेल की एकच परीक्षा असणार आहे, मुख्य परीक्षा नसेल. आणि एक परीक्षा क्रॅक केल्यानंतर काही परीक्षांना इंटरव्ह्यू असेल तर काही परीक्षांना इंटरव्ह्यू नसेल. अशा पद्धतीचे याचं परीक्षेचं काय असेल, स्वरूप असेल. आता पुढचा मुद्दा असतो की सर सिलेबस, तर याचा सिलेबस एक ठळक ठळक सिलेबस असेल, जसं CDPO चा होतं, उपशिक्षण अधिकारीचं होतं. जेव्हा MPSC एकच परीक्षा घेत असते त्यावेळेस त्याच्यामध्ये मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर, गणित, बुद्धिमत्ता, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र, चालू घडामोडी, सामान्य विज्ञान हे सगळे टॉपिक असतात. सगळे टॉपिक फक्त काय असतील, मार्क कमी असतील. मराठीला समजा 20 असेल वगैरे वगैरे, परंतु टॉपिक सगळे असतील, सगळे. असं होणार नाही सर मराठी आणि इंग्लिश ग्रामरच नाही, अजिबात होणार नाही. सगळे विषयांना तुम्हाला फेस करावे लागेल. फक्त मार्कांचं डिवायडेशन कसं आहे ते लगेच आपण सांगू शकत नाही. समजलं? तर बघा इथे परीक्षेचं स्वरूप कसं असेल ते तुम्हाला समजलेलं आहे. आणि त्यानंतर सिलेबस कसा असेल तेही तुम्हाला समजलेलं आहे. पुढचा मुद्दा आहे, काही विद्यार्थ्यांनी विचारलं सर निगेटिव्ह मार्किंग असेल का? MPSC आतापर्यंत जेवढ्याही काही परीक्षा तुम्ही बघितल्या, जेवढ्याही काही, तर सगळ्या परीक्षांना ऑलमोस्ट निगेटिव्ह मार्किंग आहेच. एखादी परीक्षा अशी सांगा मला MPSC की सर त्याला निगेटिव्ह मार्किंग नाही म्हणून, तर ते MPSC काय आहे, ओळख आहे ते निगेटिव्ह मार्किंग. मग त्याच्यामुळे आपण असं गृहीत पकडू की जवळपास निगेटिव्ह मार्किंग याला असेलच, परंतु काही परीक्षाला नसू पण शकतं. डिपेंड आहे परीक्षा कोणती आहे ते. फार मोठी परीक्षा असेल, फार विद्यार्थ्यांची संख्या प्रचंड असेल, समजा तलाठी, तर ती तर परीक्षा कडक होईलच, याच्यात काही शंका नाही. परंतु आता जी तलाठीची जाहिरात येणार आहे लवकरच, ती MPSC मार्फत येणार नाही, PCS मार्फत ती परीक्षा घेतली जाणार आहे. पण पुढची जी काही तलाठीची असेल 27-28 ला वगैरे, तर ती MPSC मार्फत काय घेतली जाईल. अभ्यासक्रम तुम्हाला सांगून दिलेला आहे, परीक्षेचं स्वरूपही तुम्हाला या ठिकाणी समजलेलं आहे आणि सगळ्यांनी रेडी राहायचं आहे. भरपूर विद्यार्थ्यांची इच्छा होती MPSC ने परीक्षा घ्यायला पाहिजे, MPSC ने, तर आता MPSC 2026 पासून काय घेणार आहे, परीक्षा या घेणार आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की याचा श्री गणेशा झालेला आहे, MPSC मार्फत जाहिरात पण येणार आहे. मग ती जाहिरात कोणती आहे ते तुम्हाला मी दाखवतो. बघू शकता या ठिकाणी तुम्ही, रेशीम संचालनालय यांच्या मार्फत ती जाहिरात त्यांनी पब्लिश केलेली आहे. इथे बघा दिसेल तुम्हाला, रेशीम संचालनालय क्षेत्र यांच्या मार्फत ती जाहिरात आहे आणि ती जाहिरात आयोगाने काय केलेली आहे, MPSC मार्फत ती घेण्यात येणार आहे असं सांगितलेली MPSC मार्फत. इथे बघा, प्रस्तुत पदांची भरती महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत करण्यात येत असल्याने नियमित उमेदवार उपलब्ध होईपर्यंत अथवा 11 महिने यापैकी प्रथम घडेल इतक्या कालावधीकरिता संबंधित पदांवरील कर्मचारी बाह्य यंत्रणेद्वारे घेता येईल. समजलं? म्हणजे ही जी रेशीम संचालनालयाची जाहिरात जी येणार आहे अपकमिंग, ती कुणामार्फत येणार आहे, म्हणजे पहिली जाहिरात असेल ती, तर ती पहिली जाहिरात येणार आहे आपलं MPSC आयोगामार्फत ती पहिली जाहिरात येणार आहे. किती पदांची जाहिरात आहे तेही तुम्हाला मी सांगतो या ठिकाणी. रेशीम संचालनालयाची म्हणजे श्री गणेशा आयोगाने केलेलं आहे. सगळ्यांनी रेडी राहायचं आहे, तयार राहायचं आहे. काही भरोसा नाही कोणत्या वेळेस कोणती जाहिरात येईल, काय येईल, काही याचा अंदाज असतो का? अजिबात नसतो. फक्त व्यवस्थित जोरदार तयारी करणं तुमचं काम आहे. तयारी केल्यानंतर साहजिकच आहे त्याचा फायदा तुम्हाला हा होणार आहे. जो विद्यार्थी तयारी करणार नाही त्या विद्यार्थ्याला फायदा होईल की नाही आपण सांगू शकत नाही. चला, इथे पद वगैरे काही दिलेलं नाही, पण त्यांनी सांगितलेलं की 2026 ची जी श्री गणेश आहे ते रेशीम संचालनालयामार्फत होणार आहे. समजलं? तर अशा पद्धतीने 1 जानेवारी 2026 MPSC मार्फत ज्या सरळ सेवा फक्त गट क, त्याचा अभ्यासक्रम काय असेल, परीक्षेचं स्वरूप काय असेल, ओरल असेल की नाही, इंटरव्ह्यू असेल की नाही, हे तुम्हाला एक मी टेंटेटिव्ह मागच्या अंदाजानुसार सांगितलेलं आहे. थोडाफार याच्यात बदल असू शकतो, जास्त राहणार नाही. सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा. जोरदार तयारी करायची आहे. MPSC ची तयारी करताना किंवा सरळ सेवेची तयारी करताना अशा ॲटिट्यूडने तयारी करा की मला मिळवायचंच आहे, कधी मिळेल याचा विचार करू नका, पण 100% मिळेल याचा विचार करा, म्हणजे तुम्हाला 100% मिळेल. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून पुन्हा शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.